गाजरची वडी किंवा गाजराचा हलवा तुम्ही खाल्लाच आहे, पण कधी केक खाल्लाय का? तर हा केक पाहताय ना, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजरापासूनच केक बनवणार आहे. तर आता क्रिसमससाठी सुद्धा तुम्ही हा केक बनवू शकताय किंवा लहान मुलांनासुद्धा बनवून दिलं तर खूप आवडीनं खातील. तर चला मग आपण सुरू करूया. एकदम करायला सोपा आहे. केक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे कढईमध्ये एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी किसलेलं गाजर आहे, ते परतून घ्यायचं आहे आपणाला. छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालणार आहे. साखर घातल्यानंतर परतून घ्यायचं छान असं. आता आपणाला जास्त शिजवायचं नाही, थोडंसं पातळ झाली साखर तर बंद करायचा आहे गॅस. तर साखर थोडीशी पातळ झालेली आहे, बंद करायचा आता गॅस. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, दोन विलायची, दालचिनी हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, अर्धी वाटी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, वरती स्टँड ठेवून दिलेला आहे. दहा मिनिट आपण झाकण ठेवून प्रीहीट करणार आहे पातेलं. बॅटर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये चाळणीवरती एक वाटी मैदा घेणार आहे. मगाशी आपण मिक्सरला बारीक केलेली साखर अर्धी वाटी, मैदा आणि साखर व्यवस्थित चाळून घ्यायचं. आता इथे साखर आणि मैदा चाळून घेतलाय. यामध्ये दोन टेबलस्पून रवा घातलेला आहे. आता रवा चाळल्यानंतर यामध्ये आपण तेल घालणार आहे. तेल वासाचं वगैरे घालायचं नाही, म्हणजेच मोहरीचं वगैरे वापरायचं नाही. तर अर्धी वाटी तेल घालत आहे. आता हे तेल छान मिक्स करायचं.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता मगाशी परतून घेतलेलं गाजर घालणार आहे. तर परतून घेतल्यामुळे गाजराची चव खूप छान येते या केकला. तर तुम्ही इथे कलर पाहू शकताय गाजरचा. साखर घाल घालून आपण परतून घेतल्यामुळे याचा कलर खूप छान आलेला आहे. न परतता पण घालू शकताय, पण तितकी चव पण येणार नाही, म्हणून इथे गाजर परतून घातलेला आहे. तर आता यामध्ये एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे, पण आपणाला इतकं दूध लागणार नाही. लागल तसं दूध यामध्ये घालून हे बॅटर तयार करून घ्यायचं. छान असं फेटून घेतल्यानंतर आपण यामध्ये काजू आणि बदाम टाकून घेणार आहे. तर इथे दोन टेबलस्पून काजू आणि बदाम कट केलेले आहेत ते टाकणार आहे. दोन टेबलस्पून काळे मनुके आणि पिवळे मनुके ते टाकायचं. मनुके टाकल्यानंतर छान फेटून घ्यायचं. आता परत दूध टाकणार आहे. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित फेटायचं. तर दूध तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं करून दूध टाकत आहे. थोडा वेळ लागेल, पण एकदम दूध टाकायचं नाही. आपणाला हे बॅटर पातळ किंवा एकदम घट्ट पण नको. आता हे बॅटर फेटून झाल्यानंतर यामध्ये जायफळ घालायचं. जायफळ नक्की वापरा. तर बारीक किसणीनं किसून जायफळ घालत आहे. जायफळ घातल्यानंतर व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता यामध्ये एक टेबलस्पून बेकिंग पावडर, अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता हे छान फेटून घ्यायचं. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर हे सर्वात शेवटी टाकलेलं आहे. आता हे फेटून झाल्यानंतर आपणाला हा केक कुकरच्या डब्यामध्येच बनवायचा आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे. एक गोल कट करून ठेवला आहे आतमध्ये, साईडनं थोडंसं ठेवून दिलं आहे. तर याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर त्यामध्ये ओतून घ्यायचं.
आपण आता इथे कुकरच्या डब्यामध्ये सर्व बॅटर ओतून घेतलेलं आहे. तर आपणाला या बॅटरसाठी एक वाटी दूध घेतलेलं होतं, अर्धी वाटी दूध लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये एक चेरीचे दोन तुकडे केलेले आहेत, ते यामध्ये वरती ठेवून देणार आहे. हा केक फक्त दिसायला छान दिसतो यासाठी आपण यावरती चेरी ठेवत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल. आता यावरती काजू आणि बदाम मधून कट केलेले आहेत ते पण ठेवून देणार आहे. गॅसवरती पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे, ते झालेलं आहे आता दहा मिनिटं. आता हा केक त्यामध्ये ठेवलेला आहे. तर झाकण ठेवून चाळीस मिनिटं बेक करून घ्यायचं. आता चाळीस मिनिटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय आपला केक तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा असं वाटत नाही की हा गाजरपासून केक बनवलेला आहे. साईडचा बटर पेपर काढून घेणार आहे. आता एका ताटामध्ये हा केक काढणार आहे. कुकरच्या डब्यामधून सुद्धा हा केक व्यवस्थित निघालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यावरचा बटर पेपर काढून टाकायचा. सर्व साईडनं छान असा बेक झालेला आहे.
तर आता तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. तर या क्रिसमसला तुम्ही नक्की ट्राय करू शकताय, अशा पद्धतीत केक बनवून मुलांना देऊ शकताय. तर आजचा हा केक तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.